रुस्तम हिंद केसरीचा मानकरी महिब्या, महिब्याची गटाला हार. अपराजित योद्धा सुंदर कॉकटेल आणि त्याच्यासोबत होता पिस्टन बाय साकरा, गटाला हार. त्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजा यांचीसुद्धा गटाला हार. हे पाहता कुठेतरी असं वाटत होतं की आज नवीन चेहरा नक्कीच उजेडात येईल, पण थांबा थांबा, खेळ अभी बाकी है. कारण ज्याला दशमी कसे म्हणून ओळखलं जातं असा बैलगाडा क्षेत्रातला देव दशमी केसरी बकासूर हा अजून बाकी होता. आणि गट क्रमांक 35मध्ये जलवासोबत बकासुरचा जलवा आपल्याला पाहायला मिळाला. आणि गट क्रमांक 35मध्ये जबरदस्त असा स्पीड लागलं होतं आणि तुफान वाऱ्यात धावून या गाडीने सुट्टा निकाल घेतला आहे. आणि शेर अभी जिंदा है, खेल अभी बाकी है हे दाखवून दिलं आणि सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र. बकासूरचा जर आपण इतिहास पाहिला तर जेव्हा जेव्हा हिंद केसरी आणि मानाचं मैदान झाले तेव्हा तेव्हा गोलात नक्कीच राहिला आहे. आणि आजसुद्धा हिंद केसरी होणार का? तुम्हाला काय वाटतंय? कमेंट करून नक्कीच सांगा. नक्कीच गोलास पात्र होईलच आणि एक नंबरचा मानकरीसुद्धा होऊ शकतो. जलवा आणि बकासूरला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासूर आज एक नंबर करेल का? कमेंट करून नक्कीच सांगा.